पुढची बातमी देखील महिला राज यांचीच आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा Bharti Pawar यांनी शुक्रवारी मुंबईत भाजपमध्ये प्रवेश केला.
अगदी, कारण आपण बघतोय की चार विद्यमान महिलांना खरं तर या ठिकाणी जे खासदार आहेत त्यांनाच पुन्हा एकदा तिकीट दिलंय. त्यामुळे Bharti Pawar यांच्या या भाजप प्रवेशामुळे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचा पत्ता कट झालाय.
आणि त्यांना यंदा दिंडोरीतून लोकसभेसाठी भाजपच्या उमेदवार म्हणून घोषित देखील करण्यात आले. आणि एकंदरीतच Bharti Pawar यांच्या भाजप प्रवेशानं दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या राजकारणाला आता मोठी कलाटणी मिळणार आहे.
पाहूया त्यावरच आधारित हा एक रिपोर्ट.
राष्ट्रवादीच्या यंग ब्रिगेडमधल्या नेत्या dr bharti pawar यांनी शुक्रवारी मुंबईत भाजपमध्ये प्रवेश केलाय. गेल्या एक दशकापासून भाजपचा बालेकिल्ला असलेल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपनं यंदा भाकरी फिरवली आहे. Bharti Pawar यांच्या प्रवेशानं भाजपचे विद्यमान खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचा पत्ता कट झालाय. कारण Bharti Pawar ह्या दिंडोरी लोकसभेच्या युतीचे उमेदवार असणार आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीला तर मोठा धक्का बसलाय. शिवाय भाजपतल्या स्वयंघोषित प्रस्थापितांना देखील या निमित्तानं दणका देण्याचा डाव भाजपनं साधल्याची एकच राजकीय गोटात चर्चा रंगली आहे.
निवडणुकीची गणितं ही कोणाच्या न्याय अन्यायाच्या पार्श्वभूमीवर नसतात. केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं स्थान काहीसं डगमगतंय असं वाटतंय आणि ते स्थान बळकट करण्यासाठी निवडून येण्याची क्षमता हा एक मुख्य निकष सध्या पक्ष लावताना दिसतोय. केवळ भारतीय जनता पक्षच नाही पण सर्वच पक्ष तो निकष लावताना दिसत आहेत. जी कुशलता होती निवडून येण्याची तीच त्यांना आता उमेदवारी मिळण्यात मारक ठरली असं म्हणावं लागेल.
गेल्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेत देखील लाखांच्या घरात मतदान घेणाऱ्या Bharti Pawar ह्या माजी मंत्री आणि शरद पवारांचे निकटवर्ती AT Pawar यांच्या स्नुषा आहेत. त्यामुळे भारती पवारांच्या निमित्तानं भाजपनं उत्तर महाराष्ट्रातलं आणखीन एक मोठं घराणं गळाला लावल्याचं बोललं जात आहे. नेमक्या कोण आहेत Bharti Pawar आणि त्यांचा दिंडोरी लोकसभा मतदारसंघात नेमका भाजपला कसा फायदा होऊ शकतो, बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. राष्ट्रवादीच्या नेत्या आणि महाराष्ट्र प्रदेश NCPच्या उपाध्यक्षा Bharti Pawar होत्या. जिल्हा परिषद सदस्य म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी काम पाहिलं. स्वतः डॉक्टर असल्यानं एक सुसंस्कृत आणि सुशिक्षित चेहरा म्हणून त्या ओळखल्या जातात. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात गेल्या 5 वर्षांपासून कार्यकर्त्यांचं मोठं जाळं त्यांनी पसरवलंय. ग्रामीण भागात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे आणि त्यांनी कामं सुद्धा केलेली आहेत. 2014ला मोदी लाटेत त्या NCPत होत्या. उमेदवार असताना त्यांनी लाखांच्या घरात मतं घेतली. राष्ट्रवादीनं उमेदवार आयात केल्यानं ग्रामीण भागात भारती पवारांना मोठी सहानुभूती आहे. स्वतःची यंत्रणा आणि आता सत्ताधारी भाजपची ताकद मिळाल्यानं दिंडोरीत त्यांची ताकद वाढली आहे. मुंबईत प्रवेशानंतर Bharti Pawar यांनी देखील पक्ष देईल ती जबाबदारी पार पाडू असं स्पष्ट केलंय. भाजप महिलांचा योग्य सन्मान राखणारा पक्ष असल्याचं सूचक वक्तव्यही भारती पवारांनी केलं.
विकास यात्रेत सहभागी होताना मला मनापासून आनंद होतो आहे. पक्षाची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडेल. अनेक प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे असतील, कामगारांचे असतील, महिलांचे असतील, आदिवासींचे असतील, युवकांचे असतील, ह्या सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी या पक्षाच्या माध्यमातून मी काम करत राहील. हा माझा पक्ष आज बघते मी की पुरोगामी विचारांचा आहे, महिलांचा सन्मान करणार आहे आणि महिलांना संधी देणार आहे. नक्कीच आज मला एक असा मोठा परिवार मिळाला की ज्या परिवारातून मला नवी एक ऊर्जा मिळाली, नवी शक्ती, नवी प्रेरणा मिळेल, यात मला शंका नाही.
आता दिंडोरीत भाजपच्या भारती पवारांविरुद्ध राष्ट्रवादीचे आयात केलेले उमेदवार धनराज महाले यांच्यात थेट लढत होणार आहे. दुसरीकडे माकपचे JP Gavit नेमकं कोणाला किती नुकसान करणार यावर दिंडोरीचं राजकारण अवलंबून असणार आहे. मात्र राज्याप्रमाणे उत्तर महाराष्ट्रात देखील भाजपनं मोठं घराणं गळाला लावून पवारांची गोची केल्याची चर्चा चांगलीच रंगल्याचं पाहावयास मिळत आहे. Chandan Pujadhikari, TV9 Marathi, Nashik.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.